Hello guys, good morning. तर आता स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसांनी व्हिडिओ येतो आहे, तर आता बघूया. मी आता चाललो आहे बाईक घेऊन. कुठे चाललो आहे तुम्हाला रस्त्यात सांगेन मी. बाईक आता आपली पूर्णपणे रेडी आहे बघा. बस आता जॅकेट आणि हेल्मेट घालतो आणि लगेच निघतोय. तर आता हेल्मेट वगैरे घालून मी रेडी आहे, जस्ट निघण्याच्या तयारीमध्ये. आणि वाजले किती? वाजले सकाळचे चार वाजून अठ्ठावन्न मिनटं झालेत आणि ऑलमोस्ट पाच वाजलेत. तर आपण इथे ट्रिप करूया, म्हणजे समजा आपल्याला आपण किती किलोमीटर गेलो आणि आलो. चलो निघालो आहे. एकशे अकरा किलोमीटर दाखवत आहे आपल्याकडून. आणि आपल्या गावातलं साईबाबा मंदिर, ओम साईराम. आपला प्रवास सुखाचा हो ही साईबाबाची प्रार्थना. चलो आलोय आपल्या नाक्यावरती आणि इकडनं दाखवतो आपल्या राईट, परंतु आपल्याला जायचं लेफ्टनी, कारण की लेफ्टला जाऊन आपल्याला कोणाला तरी पिकअप करायचं आहे. आणि कोणाला पिकअप करायचं आहे मी ते तुम्हाला गेल्यावरच दाखवेन. चलो आपण पोहोचलोय आता नेवाली फाट्याला. नेवाली फाट्याला कोण येत आहे? तर येतात आपले मेवणे, ते म्हणजे संदीप भाऊजी. आपली गाडी इथे आहे, संदीप भाऊजीची वाट बघतोय. ते पण एक जस्ट निघालेत. तर आता फोन केलेला, पाच मिनिटामध्ये पोहोचतोय बोललो. बघू आता कधी येतात ते. आले की तुम्हाला दाखवतो. आले संदीप भाऊजी आता. आणि आता संदीप भाऊजी पण रेडी होतात हेल्मेट घालून. त्यांच्यासाठी एक्स्ट्रा हेल्मेट आणलेला मी. बघू आता, आणि लगेच निघतोय आम्ही. जस्ट हे आलेले संदीप भाऊजी सोडायला. चलो आता निघतोय आम्ही. बघता बघता आता दुपार झाली आणि आम्ही पुणे Taloja M I D C road आहे, त्या रोडने आता आपल्या मुंबई पुणे हायवेला लागणार आहे. नेवाली फाट्यावर निघून आता नव्याण्णव किलोमीटर आपला बाकी अजून. बघू शकतो तुम्ही.
घरापासून आलो एकशे आठ किलोमीटर आणि आता आलोय आम्ही इकडे पावना धरणाच्या बाजूला. की इकडे पावना धरण आहे, तिथं एक हॉटेल पावना लेकव्ह्यू म्हणून हॉटेल आहे, तिथं आता नाश्ता करतो थोडा, थांबलोय. आणि आता इथून जवळजवळ ते जिथं जायचं आहे आपल्याला, तुम्हाला समजलं असेलच टायटल आणि थंबनेल बघून की आपण कुठं चाललोय. चाललोय तिथे एक ह्या धरणाच्या मध्ये एक मंदिर आहे, वाघेश्वर मंदिर म्हणून, तिथं चाललोय आपण. आणि इथून जवळजवळ अजून पन पंधरा किलोमीटर बाकी आहे. तर पंधरा किलोमीटर पुढे जाऊ आणि दाखवतो तुम्हाला. पहिले इथे नाश्ता करून घेऊ, खूप भूक लागले. वाजले साडेसात, साडेसात वाजता पोहोचलो आपण इथं. बसलो आता नाश्ता करायला आणि नाश्त्यामध्ये घेतले पहिले कांदा भजी.
टेस्टी मस्त, व्हेरी नाईस, एकदम मस्त.
कसे आहेत? गरम गरम कांदा भजी आहेत.
कुरमुरेत.
पण इकडे एकदम वातावरण एकदम थंड आहे, मस्त वाटतं. बरं, लोणावळ्यापासून जवळपास आम्ही बारा किलोमीटर आलो आहे आणि इथून पुढे अजून पंधरा किलोमीटर ते मंदिर आहे. पहिल्यांदा नाश्ता करू आणि निघूया, कारण सकाळी काय घरातनं खाऊन निघालो नव्हतो. परत शाळा चालू झाली तर फिरायला भेटणार नाही. जे आहे ते आता हे पंधरा वीस दिवसांनी.
दादा दोन दिवस चला
उया
नाशिकला कोकणात.
का
रविवारी संकष्टी आहे ना.
गणपती पुळे
हा, इथून
रविवारी मा हां
लांब आहे इथून.
किती लांब असेल असून असून
बस लांब तिथं आहे ना मंदिर आहे ना तिथं.
रविवारी संकष्टी आहे, रविवार फेल गेला मला.
तिथं मंदिर असं आहे की त्यांना आतमध्ये सोन्याची मूर्ती आहे तिथं.
तर झालं आता आधी बाजूला ब्लॅक टी पियाचा, मी मग ब्लॅक टीच घेतले.
ब्लॅक टी प्यायची
त्यांना वाटतं आता ॲसिडिटी झाली वाटतं
नाही, तब्येतीसाठी चांगली असते.
ना, तुम्हाला वाटले कालचा उतारा बरं.
नाही उतारा काल पिलीच नाही. <laughs>
लिंबू टाकायचा का?
हा, लिंबू लेमन टी करू ना आपण त्याला आता.
चालेल.
थोडा थोडा लिंबू टाकायचा, मग कसा मजा येते जरा प्यायला.
हे जरासा जलजिरा टाकायचा, जलजिरा.
जलजिरा मग आणखी उत्तम.
जलजिरा टाकला ना एक नंबर. झालाय नाश्ता कंप्लीट आहे, आता निघालोय, रेडी पण झालोय. बघू आता इथून पुढे पंधरा किलोमीटर जायचं आहे फक्त. गेल्यावर दाखवतो तुम्हाला कुठे जायचं ते. आणि फायनली आम्ही आता त्या लोकेशनवर पोचलेलो आहे जिथं आम्हाला यायचा होता. तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही बघू शकता मी कुठं आहे. ही नदी आहे, त्या नदीच्या इथून चाललो आहे. आणि तो तो मगाशी डॅम दाखवला ना, तो डॅम आहे तिकडं. आणि इथे आलो याचं वैशिष्ट्य असं आहे, हे जे मंदिर तुम्ही बघताय, हे मंदिर हे मंदिर फक्त आपल्या वर्षातले दोन महिने फक्त दिसतं लोकांना आणि दोनच महिन्याचं दर्शन घेऊ शकतो. बाकी दहा महिने हे मंदिर पूर्ण पाण्यामध्ये असतं. इथे पाणी साठलेलं असतो, पूर्ण पावसाचं पाणी, डॅमचा पाणी असतं इथे, त्याच्यामुळे हे मंदिरचं दर्शन घेता येत नाही. फक्त एप्रिल आणि मे आणि आपला एप्रिलपासून ते पाऊस पडेपर्यंत फक्त या मंदिराचं दर्शन तुम्ही घेऊ शकता फक्त. आणि मी जवळजवळ एक वर्षापासून या मंदिराचं रिसर्च करत होतो की आपल्या इथे जायचं आहे जायचं आहे, पण आज योग आला अचानक आणि संदीप भाऊजी आणि मी निघालो. ते बघा संदीप भाऊजी तिकडे आहेत, मी चाललो आहे. आणि एकदम चारे डोंग साईडला असे डोंगर आहेत, पूर्ण किल्ले आहेत ते. त्या किल्ल्यांचे नाव ॲक्च्युली मला माहीत नाहीत, तिथे लिहिलेले होते किल्ले आहेत ते, किल्ल्यांची नावं मला माहिती नाही. आता बघूया, जातोय पुढं. आणि हे मंदिर बघा, तुम्ही बघू शकता, त्याच्यावर कोरीव कामसुद्धा आहे. म्हणजे ते किती जुनं मंदिर आहे ते त्याच्यावरून आपल्याला समजू शकतो. हे बघा, गाडी आपली तिकडे पार्क केली आहे, कारण की इथून मधनं गाडी आणू शकत नव्हतो. हे बघा, हे मंदिर आहे. हे फक्त आता दोनच महिने दर्शन घेऊ शकतो आपण. लोणावळ्यापासून साधारणतः सतरा किलोमीटर आहे कुमार रिसॉर्ट लोणावळा, तिथून सतरा किलोमीटर आहे. हे बघा, आणि ते एवढे थंडावा आहे ना, गारवा मस्त आहे. चला तुम्हाला मंदिराच्या आतमध्ये दाखवतो मी आता. चला आता मंदिरात आतमध्ये जाऊया आपण. जय भोले. या मंदिराचं नाव आहे वाघेश्वर मंदिर. हे बघा, इथे गणपतीच्या मूर्त्या आहेत पहिले, आणि इकडे आतमध्ये शंकराची पिंडी आहे, बघू शकता तुम्ही. संदीप भाऊजी पाया पडतात तिकडे पहिले.
पिंडी पण बघा ना कशी एकदम आतमध्ये पिंडी, पिंडी पण आतमध्ये.
हा काय पिंडी आतमध्ये आहे का?
हम्म, काय पिंडी आतमध्ये.
या पिंडी इकडे शंकराची एकदम आतमध्ये आहे, मस्त आणि थंडावा गार आहे. काही एसी फुल कूल केले असं वाटतंय.
आपण हार ना आणलंय, आपल्याला वाटतं हार असतील इथं.
हारणं आणलंय मंदिराला, हारणं आणलंय.
हार
जाऊ दे, काही प्रॉब्लेम नाही.
काय आम्हाला माहिती नव्हतं असं इथं भेट.
माहिती नव्हतं इथं काय भेटते काय नाही ते. जा आता पाया पडून चला. बसायला बरोबर आता.
ओम नम शिवाय.
बघू शकता तुम्ही किती मस्त पिंडी आहे, एकदम आतमध्ये शंकराची पिंडी आहे. इथला हात पण लावू शकतो आपण. मस्त, खरंच मस्त आहे देवस्थान. तुम्हाला मॅपमध्ये मी लोकेशन टाकून देतो, ज्याला शक्य होईल त्याने पाऊस पडायच्या अगोदर या.
कधी पण या दर्शन
या वर्षी यायचं असेल तर पाऊस पडायच्या अगोदर या, तर पाऊस पडला तर हे मंदिर पाण्याखाली जातं.
बंद होतो.
दाखवतो बाहेर काय ते. तर झालं आता आमचं दर्शन वगैरे करून मस्तपैकी, खूप छान दर्शन झालं आणि खूप मन प्रसन्न झालं एकदम आतमध्ये मस्तपैकी. मला जर यायचं असेल तर याच महिन्यात या, पाऊस पडल्यापर्यंतच्या अगोदर, पाऊस पडायच्या अगोदर या. एकदा पाऊस पडला तर हे मंदिर पाण्याखाली जाणार, पुन्हा दर एक वर्ष वाट बघायला लागणार परत. त्याच्यामुळे खूप छान जागा आहे. लोणावळ्यापासून फक्त पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. पावना डॅम आहे, तिकडनं रस्ता आहे आणि रस्ता पण एकदम सुंदर आहे, काय खराब नाही, खड्डे नाही, कुठे नाही, एकदम टापोटाप डांबरी रस्ता आहे मस्त यायला. आणि प्रॉपर लोकेशन टाकलं तर परफेक्ट इथे जागेवर येतं. ते बघा गाडी आपली तिथं आहे आणि हे मंदिर. जस्ट झालो रेडी आणि निघतोय आता. हे बघा हे मंदिर, संदीप भाऊजी पण रेडी झालेत आणि रेडी होऊन आता निघतोय घरी. आता वाजलेत नऊ. आता बघू घरी किती वाजता पोचतोय, कारण की ऊन व्हायच्या आतमध्ये लवकर पोचलो तर गो चांगली गोष्ट आहे, कारण की ऊन सध्या ऊन तरी आपल्याकडे जास्त आहे. इथे भले थंडावा आहे पण आपल्याकडे ऊन जास्त आहे, त्याच्यामुळे उन्हाच्या आतमध्ये घरी पोचलो तर काय टेन्शन राहणार नाही. नऊ वाजलेत, अकरा ते साडे अकरापर्यंत घरी पोचण्याचा आपण टार्गेट ठेवूया. तर बघू आता किती वाजता पोचतोय घरी.
लोणावळ्याला आलोय आणि घरी चिक्की नाही नेली तर जरा शब्द ऐकायला लागतील, म्हणून आपल्या इथं थांबलेलो चिक्कीसाठी, चिक्की घ्यायला
आम्ही घेतली चिक्की बघा घेतली.
लोणावळ्या घाटामध्ये. आता घेतले चिक्की. संदीप भाऊजी तर कमीत कमी चार का पाच पॅकेट घेतले आणि सगळ्यांना वाटायला लागतं बोलतं.
मग वा मग जेवायला जेवायला
आता निघतोय. चला, ही आपली गाडी इथं उभी आहे आणि आता निघू.
जेवायला बोला.
आणि मला वाटतं आता डायरेक्ट आपण घरीच जाऊ, कदाचित, कारण वाजले आता साडे दहा, बारा वाजेपर्यंत घरी पोहोचू आपण, कारण की
काय या जेवायला येते बोलतो. मी पण मग तिकडेच खाणार.
जस्ट आलोय आता घरी. आणि वाजलेत किती माहिती आहे का दुपारचे, हे बघा कंप्लीट बारा वाजलेत आणि बारा वाजता आम्ही पोचलोय घरी. आणि गाडी इथं लावली आता. आणि आपण टोटल आता किती किलोमीटर चालवतो दाखवतो तुम्हाला. टोटल दोनशे पस्तीस किलोमीटर जाऊन आलो आपण. काय
सांग ना, माझी सायकल चालवता.
सर्वे निर्वेद तुला मोठी सायकल आणली ना आता, मग तू ती चालव ना तुझी. बघ निर्वेदला ही सायकल आणले मोठीवाली, त्याच्या बड्डेला आणले, पण तरी पण ती जुनी सायकल सर्वेची चालवतो तो. जा तुझी चालव.
पप्पा तिथून आले.
काय कोण?
मम्मी.
चल आतमध्ये दाखवतो मम्मीला. तर आता घरनं जरा आराम केला आणि गाडी जरा जास्तच माखलेली, कारण की तिकडे त्या नदीमध्ये काल पाऊस तिकडे पडलेला म्हणून थोडा चिखल होता, तर गाडी जरा माखलेली. आणि आता गाडी आणली धुवायला, तर गाडी जरा धुवून घेतो बघा. आता झाली आहे गाडी धुवून आणि आता निघतो आता आपल्या शॉपवर. सो गाईज आता गाडी वगैरे चांगली चकाचक धुवून आणली आणि आता आलो आहे घरी. आणि आता हा ब्लॉग इथेच एंड करतो. ही व्हिडिओ कशी वाटली, काय आवडलं काय नाही आवडलं ते कमेंट करून सांगा. आणि अजून एक आपली पुढची राईड आहे, लवकरच जाणार आहे, ती पण व्हिडिओमध्ये तुम्ही मजा कराल. चलो बाय बाय करवन.